स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये two B H K luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये collector N A row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, दहा हजार स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground M S E B line, market, school, bus stand पाच मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क नव्याण्णव सत्तर शून्य सात शून्य शून्य ब्याण्णव, अठ्ठ्याण्णव तेवीस तेवीस छप्पन्न तेवीस. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
सर्वधर्म समभाव, मानवता, सहिष्णुता व शांतीचा संदेश प्रभू येशूनं जगाला देऊन जगाचा जगण्याचा आनंद द्विगुणित केला, असं प्रतिपादन ज्येष्ठ नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांनी केलं. जामखेड शहरातील ग्रामीण आरोग्य प्रकल्प आरोळे हॉस्पिटल येथील कम्युनिटी चर्च यांच्या वतीनं मंगळवारी मध्यरात्री बारा वाजता चर्चमध्ये ख्रिस्त जन्माचा सोहळा प्रार्थना व भक्तिगीते सादर करून साजरा करण्यात आला. यावेळी या परिसरातील घरोघरी ख्रिसमस ट्री, चर्चवर विद्युत रोषणाई, फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली. नाताळ सणानिमित्त विविध उपक्रम राबवण्यात आले होते. यावेळी रवी आरोळे, रत्नाताई कांबळे, जयेश कांबळे, ज्येष्ठ पत्रकार अभिजित कांबळे, प्रकाश खंडागळे, डॉक्टर राऊत, सामाजिक कार्यकर्ते अमित गंभीर, कृषीभूषण रवींद्र कडलक, व्यापारी अजय कोठारी, सुनील जावळे तसेच परदेशी अतिथी, ख्रिस्ती बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जयेश कांबळे यांनी सूत्रसंचालन केलं. तसेच अमेरिकेच्या डॉक्टर सजीन, जामखेड येथील भाजप नेते प्राध्यापक मधुकर राळेभात यांच्या हस्ते भेटवस्तू देण्यात आली. यावेळी ग्रामीण आरोग्य प्रकल्पाच्या संचालिका डॉक्टर शोभाताई आरोळे, प्राचार्य विकी घायतडक, युवा पत्रकार धनराज पवार, सुलताना शेख, आसिफ पठाण आदी उपस्थित होते. प्रतिनिधी Dhanraj Pawar, K W eleven news, Jamkhed.
दिवस विदित करावा. सर्व शोकग्रस्तांचे सांत्वन करावे. सियोनातील सर्व शोकग्रस्तास राखेच्या ऐवजी शुभभूषण घालावे, त्यास शोकाच्या ऐवजी हर्षरूप तेल द्यावे, खिन्न आत्म्याच्या ऐवजी प्रकाशरूप वस्त्र द्यावे. हे अर्थात अशासाठी की परमेश्वराच्या गौरव गौरवार्थ त्यास धार्मिकतेचे वृक्ष परमेश्वराने लावलेले रोप म्हणता यावे, म्हणून त्याने मला पाठविले आहे. ते पुरातन काळचे मोडतोड बांधून काढतील, आपल्या वाडवडिलांच्या वेळची खिंडारे भरून काढतील, उजाड नगरे व पूर्वीच्या पिढ्यांची ओसाड स्थळे पुन्हा वसवितील. परमेश्वर वाचलेली वचन आशीर्वादित करो.
शोभाताईंनी या कार्यक्रमाला बोलवलं आणि ह्या कार्यक्रमामध्ये बसून हा कार्यक्रमाचा आनंद घेता आला. बोलता बोलता विषय असा होता की ताईच म्हणल्या की एका गरीब कुटुंबामध्ये येशूचा जन्म झाला. आपल्या महाराष्ट्रीयन ह्याच्यात म्हणलं तर एका गोठ्यामध्ये, जो गोठा किंवा जी झोपडी, त्या झोपडीमध्ये या जगाच्या तारणहाराचा जन्म झाला. खरं तर धर्म ही एक जगण्याची पद्धती असते. या जगण्याच्या पद्धतीमध्ये ज्यांनी ज्यांनी धर्माची निर्मिती केली आणि जगण्याच्या पद्धती सुचवल्या ती सगळी माणसं सामान्य किंवा गरीब कुटुंबात किंवा अडचणीच्या ठिकाणी जन्माला आले. जसे की भगवान येशू जे असतील, हिंदू धर्मामध्ये श्रीकृष्ण जे असतील, त्यांचाही जन्म कैदेमध्ये म्हणजे जेलमध्ये झाला. आणि प्रेषित मोहम्मद पैगंबर असतील, तेही एका सामान्य कुटुंबात आणि गरीब घरी जन्म. परंतु यांनी या सगळ्यांना परमेश्वराचा अवतार मानलं जातं. दोन हजार चोवीस वर्षापूर्वी भगवान येशूचा जन्म झाला. ज्या माता पित्यांच्या पोटी जन्म झाला त्यांना माहीत नव्हतं की हा आपल्या जन्मापोटी जन्मलेला एक देव आहे, त्या देवाचा पुत्र आहे की जो पुत्र या विश्वाचा रक्षण करता होईल, या विश्वाचा मार्गदर्शक होईल, या विश्वाचा तारणहार होईल, हे आई वडिलांना हे माहीत नव्हतं. परंतु त्यांच्या पोटी, सामान्य कुटुंबाच्या पोटी जन्म घेऊन भगवान येशूने सर्व जगाचं कल्याण केलं. तुमच्या
आज नाताळ शुभेच्छा सर्वांना. आज म्हणजे काय की प्रभू येशूचा जन्म झाले. ज्यांना कोणी नव्हतं त्यांनी जवळ घेतलं, ज्यांना दुखित होते त्यांना आशू पुसला आणि त्यांना काहीतरी दिला की त्यांच्या जीवनात काहीतरी शक्ती नीट करता येईल. जो अंधार होता आत्मिक दृष्टी किंवा दैविक किंवा शारीरिक दृष्टी, त्यांना आरोग्य दिले. जो लोक होते जो खरंच अपंग होते त्यांना शिकवलं चालायला, बरं झाले. आणि तसंच आम्हाला पण हे समजलं पाहिजे की देवाने आपल्या सर्वांना त्यांचं प्रतिरूपमध्ये केले. असं नाही की कोणी टाकलेला कोणतरी कोणी नाही. कधी कधी आपलं वाटतं जो लय श्रीमंत आहे ते कोणतरी लय मोठं आहे आणि जो लहान घराचा ते कोणी नाही. पण देवबाप तसं नाही पाहत आपल्याला, प्रभू येशू तसं नाही पाहत, सर्वांना एक सारखंच पाहत आहे.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे चौतीस एकरात असलेले Shri Radhakrishna park, N A plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर पाच किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत तीस, चाळीस, पन्नास फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल दोन मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, M S C B light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, अठ्ठ्याण्णव बावीस नव्वद चाळीस शहात्तर, एक्क्याण्णव तीस तीस एकोणीस एक्क्याण्णव, त्र्याहत्तर पन्नास पन्नास एकोणीस एक्क्याण्णव. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.